लावा आता, लावा. बर पाहायचं मग. हो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, आद्य गुरुवर लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य गुरुवरील लहुजी वस्ताद साळवेंचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. कैलाश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलाश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय लहुजी.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद. एकच वस्ताद, एकच साहेब, एकच साहेब. लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा. अरे स्वागत असो, स्वागत असो, अरे स्वागत असो, स्वागत असो. आभार.
थोडं बाजूला बाजूला प- समोर घ्या. अबकड आरक्षणाला धक्का लावणाऱ्यांना लहुजी शक्ती सेना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही ठिणगी आहे. अजून महाराष्ट्र राहिला आहे. राज्यकर्त्यांनी आ- वेळीच समज घ्यावी, आपल्या नेत्यांना सांगावं की अबकडाच्या नादी लावू नका. सुप्रीम कोर्टानं दिलंय ना, खूप गुमानं घ्या.
जय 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 लहुजी, अरे जय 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 लहुजी.
अरे कोण आला रे, कोण आला? लहुजी शक्ती सेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला?
आरामाना, आरामाना, आरामाना.
कोण आला रे, कोण आला?
इथं लाईव्ह घेऊ दोन मिनिटं.